नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांना नेमकं काय झालंय मित्रांनो, ते सतत गुन्हेगारांच्या पाठीशीच उभा राहत आहेत. म्हणजे खून, बलात्कार, मारामाऱ्या, चोऱ्या, दरोडे, भ्रष्टाचार अशी जी करणारी लोक आहेत या लोकांच्या पाठीशी ते खंबीरपणे उभा राहत आहेत आणि त्यांना पाठबळ देत आहेत. मित्रांनो, आपण पाहिलं असेल अनेक प्रकरण आहे ते, अगदी पोलीस स्टेशनमध्ये हमला झालेला असेल, पिस्तुलाचा गोळीबार झालेला असेल, तरी देखील अशा लोकांना देवेंद्र फडणवीस पाठीशी घालतात आणि कायदे सुव्यवस्था सगळी ढासळून गेलेली आहे मित्रांनो. तेच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे काही मोजकी घडलेल्या घटना, म्हणजे सगळ्या सांगत नाही तुम्हाला, मोजक्याच काही घडलेल्या घटना आहेत त्यावरती आज मी चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकाळ म्हणजे नगरसेवक, आमदार, म्हणजे 1970 मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस, देवेंद्र गंगाधर फडणवीस हे नाव मोठ्या रीतीने घेतलं जातं. म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणजे पूर्वी आपण अजित जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, जे कृषी मंत्री शरद पवार साहेब यांना आपण चाणक्य म्हणत होतो. परंतु आजच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस हे चाणक्य आहेत हे आपल्याला दिसून आलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांचा प्रवास म्हणजे हा फार मोठा प्रवास आहे. म्हणजे नगरसेवक, आमदार, महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री असा प्रवास त्यांनी गाठलेला आहे. आणि हा प्रवास गाठत असताना मित्रांनो बघा, आरोप प्रत्यारोप तर चालतच असतात राजकारणामध्ये, आरोप प्रत्यारोप. जसं की बाबा देवेंद्र फडणवीसांनी 2014च्या अगोदर जे आरोप केले होते हे फार मोठे असं आरोप केले होते मित्रांनो. त्यांनी अजित पवारांचा 70,000 कोटीच्या भ्रष्टाचारावरती भाष्य केलं होतं.
की 70,000 कोटीचा भ्रष्टाचार बाहेर काढू, त्यांना जेलमध्ये टाकू, त्यांच्यासोबत आम्ही कधी जाणार नाही, अशा बऱ्याच वल्गना केल्या होत्या. परंतु आज सत्तेमध्ये ते सगळे एकत्र आहेत मित्रांनो. आता त्याहून दुसरी गोष्ट तुम्हाला मी असं सांगेल की त्या काळी कॉमनवेल्थ घोटाळा झाला, टेलिकॉम घोटाळा झाला, परंतु या घोटाळ्यांमध्ये काय झालं मला सांगा मित्रांनो. पुढं ह्याच्या चौकशा झाल्या, सगळं झालं, परंतु आरोपीला कितपत शिक्षा लागली पुढं? त्यातच ह्या सगळ्या मुद्द्यांचं राजकारण करून देवेंद्र फडणवीस हे सत्तेत आले होते. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही घोटाळे झाले, महाराष्ट्रामध्ये काय हमले झाले, दहशतवादी हमले झाले, त्यावेळेस जातीयवादाचं राजकारण केलं गेलं नाही, परंतु राजकारण्यांवरती त्या काळच्या काँग्रेसच्या मोठे असे गंभीर गंभीर आरोप केले, भ्रष्टाचाराचे, सिंचन घोटाळ्याचे, असे वेगवेगळे आरोप केले. लोकांना त्यावेळेस खरंच वाटलं की बाबा हे सरकार भयंकर आहे आणि ह्या काँग्रेस सरकारला आपण बाजूला ठेवलं पाहिजे. म्हणून सर्व लोकांनी काँग्रेसला बाजूला ठेवलं आणि देवेंद्र फडणवीसांचं जे म्हणजे भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे, केंद्रात बी सत्तेत आणलं नरेंद्र मोदीचं आणि महाराष्ट्रात देखील सत्तेत आणलं सरकार. साहजिकच देवेंद्र फडणवीस 5 वर्ष सलग मुख्यमंत्री राहिले, परंतु देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर मात्र सगळे सूर महाराष्ट्रातले बदलले गेले. त्यांनी जे सांगितलं होतं सत्तेत येण्याच्या अगोदर त्याचे सगळे सूर बदलून गेले. म्हणजे विकासाचं बाजूला राहिलं, सगळं बाजूला राहिलं. त्यानंतर मात्र जातीवाद, भ्रष्टाचार हे सगळं वाढत वाढत गेलं. म्हणजे जे सांगितलं होतं भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र, गुन्हेगार मुक्त महाराष्ट्र, पण ते आज फक्त घोषणाच राहिल्यात असं आपल्याला दिसायला लागलेलं आहे. त्याचे चित्र सुद्धा तसेच आहेत मित्रांनो, की 2014 मध्ये भीमा कोरेगाव दंगल झाली असेल, अशा अनेक काय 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 घटना घडल्या, बऱ्याच दंगली झाल्या, बरेच गुन्हेगारी कृत्य झाले, गुन्हेगारांना पाठीशी घातलं गेलं. जे जे भ्रष्टाचारी होते सगळे, जेवढे काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये भ्रष्टाचारी होते, शिवसेनेमध्ये भ्रष्टाचारी जे होते, त्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षामध्ये स्थान दिलं गेलं. अगदी अजित पवारांसहित, म्हणजे ज्यांच्यावरती 70,000 कोटींचा घोटाळा केला त्यांना सुद्धा सत्तेत समाविष्ट करून घेतलं गेलं. ज्या एकनाथ शिंदेवरती ईडीचा आरोप होता, एकनाथ शिंदेचे ड्रायव्हर याला अटक केली, एकनाथ शिंदेवरतीच नंबर येणार होता, त्या एकनाथ शिंदेंना सुद्धा सत्तेत सहभागी करून घेतलं. त्याहून दुसरं असं की ज्या ज्या पुढाऱ्यांवरती भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले ते सगळेच्या सगळे भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले मित्रांनो. भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले की त्यांचा भ्रष्टाचाराचं नाव सुद्धा घेतलं गेलेलं नाही. आता मध्यंतरीच्या काळामध्ये 2019ला जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळेस उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. त्या काळामध्ये किरीट सोमय्या हे 14 पासूनच त्यांनी ते आरोपाची राळ उठवली होती. नेत्यांचा भ्रष्टाचार काढायचा आणि त्याला भाजपमध्ये आला की त्याला सोडून द्यायचा. म्हणजे जसं की आता नारायण राणेपासून जी सुरुवात केली, नारायण राणेंवरती भ्रष्टाचाराचे गंभीर गंभीर आरोप केले, त्यांनी भारतीय जनता पक्ष धरला की त्यांचे आरोप सगळे बंद झाले आणि फक्त सांगायचं की चौकशा सुरू आहेत, कोणालाही सोडलं जाणार नाही. असंच काहीसं म्हणजे नारायण राणेंपासून ज्या ज्या नेत्यांवरती, जसं की नवाब मलिक यांच्यावरती तर देशद्रोहाचे आरोप केले गेले, दाऊद इब्राहिमला मदत केली गेली असं आरोप करण्यात आलं भारतीय जनता पक्षाकडून आणि तेच नवाब मलिक आज सत्तेमध्ये सामील आहेत. नवाब मलिक असतील, त्यांची मुलगी सारा मलिक असतील, हे सगळे सत्तेमध्ये सहभागी झाले मित्रांनो. म्हणजे ज्यांच्यावरती आरोप केले गेले तेच सगळे सत्तेमध्ये सामील झाले. जर भारतीय जनता पक्षाने विकासाचं राजकारणाने भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र, भ्रष्टाचार मुक्त देश अशी घोषणा कायम ठेवली असती, जे जुने कार्यकर्ते म्हणजे हे भारतीय जनता पक्ष जे सत्तेवरती आला ते त्या काळामध्ये जुन्या कार्यकर्त्यांनी जी कामं केली त्याच्यावरती तो सत्तेवरती आला आणि तो पुढे देखील सत्तेत राहिला असता. परंतु आज असं झालं की भारतीय जनता पक्षाचा जो जुना कार्यकर्ता होता हा नामशेष झालेला आहे. म्हणजे जसं की आम्ही पाहत होतो की पिंपरी चिंचवडला जर भारतीय जनता पक्षाची मिटिंग असेल तर जेमतेम एक 5-25 लोक जमत होते, 20-25. पुण्यामध्ये सुद्धा थोडीफार तशीच परिस्थिती होती. परंतु आज असं झालेलं आहे की जे जे घोटाळेबाज आहेत ते सगळे भारतीय जनता पक्षामध्ये आल्यामुळं भारतीय जनता पक्षाची मिटिंग म्हटलं तर रस्त्याला गाड्या लावायला सुद्धा जागा पुरत नाही, एवढी लोक येत आहेत. आणि हे सगळे घोटाळेबाज ज्यांच्यावरती हजारो कोटींचे आरोप आहेत हे सगळे भाजपमध्ये विलीन झालेले आहेत मित्रांनो. तर म्हणजे देवेंद्र फडणवीस आल्यापासून, त्यांच्याकडे गृहमंत्रीपद आल्यापासून राज्यामध्ये सगळी परिस्थितीच बदलून गेलेली आहे. म्हणजे गुन्हेगार जो सर्वात जास्त भ्रष्टाचार करणारा, म्हणजे कमी भ्रष्टाचार करणाऱ्याला किंवा कमी गुन्हेगार असणाऱ्याला स्थान राजकारणामध्ये फडणवीसांच्या दृष्टीनं त्यांच्याकडे अजिबात नाही. जो जास्तीत जास्त गुन्हे करेल, जास्तीत जास्त खून, मारामाऱ्या, बलात्कार, भ्रष्टाचार करेल त्याला मात्र भारतीय जनता पक्षामध्ये चांगलं स्थान दिलं जातंय, चांगलं पद दिलं जातंय. असंच काहीसं बघा मित्रांनो आपल्याला काही प्रकरणावरनं दिसतंय. आता त्यातच सध्याची जी चालू प्रकरणं आहेत मित्रांनो त्याच्यावरती देखील आपण भाष्य करू की पाठीमागची प्रकरणं जाऊ दे, ते आता आपण विसरून गेलेलो आहे. म्हणजे जसं अक्षय शिंदे खून खटला असेल का मुंबईमधला जो अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला गेला, त्याच्यामध्ये जे शिक्षण संस्थेवाले लोक सगळे अडकले होते, म्हणजे अक्षय शिंदेला बळीचा बकरा केला का काय पोलिसांनी हे सुद्धा कळलं नाही. पुढे ह्याच्या तपासाचं काय झालं ते सुद्धा कळलेलं नाही. आता संजय राठोड असतील, किंवा योगेश कदम असतील ज्याचा डान्स बार होता, संजय राठोडवरती भ्रष्टाचाराचे आरोप, म्हणजे एकनाथ शिंदे गटातल्या जवळपास 10 ते 12 मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप, जसं तानाजी सावंत, संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार, हे सगळेच्या सगळे लोक भ्रष्टाचारामध्ये बरबडलेले आहेत आणि ह्यांचा पाठीराखा म्हणून देवेंद्र फडणवीसांचं नाव येतं. देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांना पाठीशी घालतात. त्यातले त्यात हे आजची कालची परवाची जी प्रकरणं आहेत मित्रांनो, जसं की पुण्यामधले जैन बोर्डिंग बळकवण्याचा प्रकार असेल. आता हे जैन बोर्डिंग म्हणजे जैन मुनींचं मंदिर आहे तिथं आणि हे मंदिरासकट ही प्रॉपर्टी सगळी मुरलीधर मोहोळ आणि गोखले बिल्डर्स यांनी विकत घेतली. आता साहजिकच एक 4-5 महिन्यापूर्वी ते मुरलीधर मोहोळ हे त्यातून बाहेर पडले होते, परंतु सगळं रिमोट कंट्रोल त्यांच्याच हातामध्ये. हे सगळं त्यांनी बळकवलं, त्या ट्रस्टीची जागा घेतली, कुठं काय केलं, हे सगळं वादंग आता पुण्यामध्ये सुरू आहे, आपण हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. असा एकच घोटाळा नाही, अनेक घोटाळे. आणि हे झाल्यानंतर मात्र ह्या लोकांच्या मतदारसंघात जायचं आणि तिथं घाबरू नका अण्णा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, म्हणजे तुम्ही एवढा घोटाळा केलाय अजून जास्त करा, असं काहीसं पाठबळ दिलं जातं. परंतु ह्याच्या चौकशा लावल्या जात नाहीत, सत्य बाहेर येऊ ना लोकांना. तुमच्याकडे कार्यकर्त्यांची कमी नाही, भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्यांची कमी नाही, असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात चांगलं काम करणारे लोक आहेत. जे जुनं भाजप आहे ते तर बाजूलाच पडलेलं आहे, परंतु नवीन सुद्धा जरी असले तरी त्याच्यामध्ये चांगलं काम करणारे सुद्धा खूप लोक आहेत. मग तुम्ही अशा भ्रष्टाचारी लोकांना सोबत घेण्यापेक्षा त्यांना बाजूला करून नवीन लोकांना संधी दिली पाहिजे, परंतु असं करताना आपल्याला कुठे दिसत नाही. त्याहून दुसरं बघा, जे फलटणचं जे प्रकरण गाजतंय की संपदा मुंडे हत्या प्रकरण जे आहे, हे प्रकरण सुद्धा सगळं संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे. आज ती मुलगी जीवानिशी गेलेली आहे, परंतु तिचे जे मारेकरी आहेत त्यांना कुठंतरी साथ दिल्यासारखे सगळे प्रकरण आहे. मी तिथले जे पोलीस अधीक्षक आहेत तुषार जोशी, हे पुण्याला काही काळ होते, ते अनेक प्रकरणामध्ये त्यांचे जे काम करण्याची जी पद्धत आहे ही कशी चुकीची आहे. त्याचबरोबर सदर प्रकरणाचा जो तपास आहे हा सोनवणे म्हणून एका इन्स्पेक्टरकडे PI कडे देण्यात आलेला आहे. हा सोनवणे सुद्धा अनेक प्रकरणांमध्ये वादग्रस्त आहे आणि अशा वादग्रस्त अधिकाऱ्यांकडे हा तपास दिला गेलेला आहे. आता या प्रकरणामध्ये जी सुसाईड नोट सापडलेली आहे किंवा त्या मुलीनं जे हातावरती लिहून ठेवलेलं आहे, आता इथं ह्या हॉटेलमध्ये जे प्रकरण घडलं आणि पोलिसांनी ज्या वेळेस हा दरवाजा उघडला, म्हणजे पोलिसांनी उघडलेलाच नाही, ह्या हॉटेल चालकांनी उघडला आणि जो हॉटेल आहे ज्याचं तो भारतीय जनता पक्षाचाच कार्यकर्ता आहे. हॉटेल उघडलं, पोलीस यायच्या अगोदरच त्या व्यक्तीने असं सांगितलं गेलं की फाशी घेतलेली आहे, ती उतरवली गेलेली आहे आणि दवाखान्यात नेलं गेलेलं आहे. मग इथं जे पोलिसांनी पंचनाम्यामध्ये ज्या काही गोष्टी जप्त करणं गरजेचं होतं, म्हणजे जसं की बाबा पेन असेल तिथं हातावर लिहिलं तर, किंवा ज्या काही असतील त्या कुठंतरी जप्त केलेले आपल्याला दिसत नाहीत. म्हणजे ह्याच्यामध्ये संशय आहे. त्यातच इथले जे खासदार आहेत रणजितसिंग निंबाळकर, या निंबाळकरांवरती देखील खूप मोठे आरोप झालेले आहेत. म्हणजे 277 मुकदमांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांना पोलीस स्टेशनला डांबून मारहाण केलेली आहे आणि मारहाण केल्यानंतर त्याचं फिट सर्टिफिकेट द्या म्हणून त्या संपदा मुंडे यांच्यावरती दबाव आणला जात होता आणि त्या दबाव कशा पद्धतीने आणला गेला हे सुद्धा सगळे व्हिडिओ त्याचे बाहेर आलेले आहेत. त्याचबरोबर बघा मित्रांनो की संपदा मुंडेवरती तर दबाव आणला गेलाच, परंतु असे अनेक मर्डरचे म्हणजे जसं निंबाळकर म्हणून एक मुलगा आहे त्याची हत्या करण्यात आली, त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट कसा दाबण्यात आला, बदलण्यात आला, म्हणजे असे अनेक प्रकरण आहेत. बऱ्याच मुकदमांनी पुढे येऊन सांगितलं की बाबा आम्हाला त्यांनी उलट टांगून मारहाण केली खासदार निंबाळकरांच्या कारखान्यामध्ये. तसंच आमची जी वाहनं आहेत ती सुद्धा त्या कारखान्याने लावून घेतलेली आहेत, पैसे भरले तरी आमची वाहनं सोडली गेलेली नाहीत. म्हणजे असे गंभीर गंभीर आरोप त्या खासदार निंबाळकरावरती झाले आणि हे सगळे पुराव्यानिशी बाहेर आले. मग लगेच साहजिकच मुख्यमंत्री देवा भाऊ आमचे तिथं उतारले लगेच आणि तिथं सभा घेतली आणि त्यांनी सांगितलं की रणजित दादा आम्ही तुमच्या पाठीशी आहे, अजिबात तुम्हाला भ्यायची कारण नाही, म्हणजे तुम्ही आतापर्यंत जेवढं केलंय हे तुम्ही 100 पटीनं करा, आम्ही तुमच्या पाठीशी, असा त्याचा संदेश झाला. परंतु फडणवीसांनी हे सांगितलं नाही की गुन्हेगाराला सोडलं जाणार नाही, तो माझ्या पक्षाचा जरी कार्यकर्ता असला तरी त्याला सुट्टी देणार नाही, अशा पद्धतीचं भाष्य केलेलं नाही मित्रांनो. असं भाष्य केलं असतं तर जनतेमध्ये आदर निर्माण झाला असता, लोकांना वाटलं असतं की खरा मुख्यमंत्री आहे. आणि फक्त सांगितलं जातं की भाषणामध्ये जे देवेंद्र फडणवीस गोड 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 जे बोलत असतात, लोकांना गोल गोल फिरवत असतात आणि गोड गोड बोलणं जे आहे या गोड बोलण्यानेच कुठेतरी जनतेचा घात झालाय असंच काहीसं म्हणणं आहे. आज महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण कुठं कमी आहे मला सांगा. रोज खून, मारामाऱ्या, बलात्कार सगळे करतायत आणि याला सगळ्याला पाठबळ हे देवेंद्र फडणवीसांचं आहे की काय असं टीका टिप्पणी आता ते सुषमाताई अंधारे असतील किंवा अनेक लोकांनी केलेले आहे की बाबा महाराष्ट्रामध्ये फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यापासून गुन्हेगारीकरण फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय असं अनेकांनी शंका उपस्थित केल्या त्या आणि ते सत्य देखील तेवढं तसंच आहे की बाबा हे मुख्यमंत्री आल्यापासून खूप काही महाराष्ट्रामध्ये घडत आहे, तर या अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजे असंच लोकांना वाटतं. म्हणजे सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, सुसंस्कृत पुणे आहे, म्हणजे सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये जर असं गुन्हेगारीकरणाला जर पाठबळ दिलं जात असेल, जसं की बाबा पाठीमागं पाहिलं आपण जयकुमार गोरेंचं प्रकरण असेल, त्या बाईनं आरोप केले, फोटो दाखवले उघडे नागडे, तिला कसं ब्लॅकमेल केलं, तिला कसं खंडणीच्या केसमध्ये आतमध्ये टाकलं, त्याच्या बातम्या लावणारे जे तिथं खरात म्हणून पत्रकार होते, त्यांना कसं जेलमध्ये डांबलं गेलं, मारहाण करण्यात आली. म्हणजे हे सगळे प्रकरण कशा पद्धतीनं बाहेर आले आणि ह्या सगळ्या प्रकाराला जर फडणवीस पाठिंबा देत असतील तर राजकारण हे कुठल्या दिशेला चाललंय मित्रांनो. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी, मी जे देवेंद्र फडणवीस पाहिलेले आहेत 2014च्या अगोदर, आत्ता ते देवेंद्र फडणवीसच नाहीत असं म्हणता येईल आपल्याला. म्हणजे देवेंद्र फडणवीसांवरती व्यक्तिगत भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत किंवा गुन्हेगारीकरणाचे आरोप नाहीत, परंतु गुन्हेगारीकरणाला पाठिंबा देणं हे पण गुन्हेगाराला प्रोत्साहन देणं हा सुद्धा एक गुन्हाच आहे की लांड्या लंबाड्या चोऱ्या भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या जर पाठीशी आपण जर ठामपणे उभं राहत असाल तर गुन्हेगार हा गुन्हा करतच राहणार आहे. म्हणजे असंच काहीसं एकंदरीत चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतंय आणि याच्यामुळंच महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली की नाही हा सर्वसामान्यांनी विचार करणं सध्या तर गरजेचं बनलेलं आहे मित्रांनो. देवेंद्र फडणवीसांना लवकरच सुदबुद्धी येवो की असे जे तुमच्याकडं मुरलीधर मोहोळांसारखे अनेक लोक आहेत तुमच्याकडं पुण्यामध्ये, अशा लोकांनी भ्रष्टाचार केला बाजूला ठेवा, त्या ठिकाणी दुसरा माणूस घ्या ना. जसं आता फलटणचं प्रकरण झालंय, निंबाळकर खासदारांनी अनेक लोकांना आणून डांबून मारहाण केली, खरी चौकशी करा ना, त्यांना बाजूला ठेवा, तुमच्याकडे अनेक लोक आहेत ना तिथं काम करणारे. परंतु जे गुन्हेगार आहेत अशा लोकांना जर तुम्ही पाठबळ देणार असाल तर हा महाराष्ट्र सगळं पाहतोय मित्रांनो, महाराष्ट्रातल्या लोकांना कळतंय आणि तुमचे जे प्रवक्ते आहेत ते जर पुन्हा समर्थन करणार असतील तुमच्या सांगण्यावरून तर हे सगळं महाराष्ट्र जाणतो मित्रांनो. म्हणजे अशा घटना महाराष्ट्रामध्ये घडणं हे दुर्दैवी आहे. म्हणजे महाराष्ट्र हा आपला कुठल्या दिशेला चाललाय ह्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे मित्रांनो. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.